एका ठिकाणी एका परिसरामध्ये असा सुमसान परिसर होता, जसा हा परिसर आहे. आजूबाजूला 10-10, 20-20 किलोमीटरपर्यंत कोणीसुद्धा नव्हतं. एकदम असा जंगली परिसर होता. आणि त्या परिसरामध्ये एक 65 ते 70 वर्षीय पुरुष बकऱ्या चारत होता आणि बकऱ्या चारत असताना तो रोडच्या कडेला आलेला होता. मग रोडच्या कडेला आल्यानंतर तेवढ्या त्या ठिकाणी एक चारचाकी गाडी आली आणि चारचाकी गाडीमधून एक व्यक्ती, म्हणजे ती गाडी जो व्यक्ती चालवत होता त्यानं त्या पुरुषाला हात केला, त्या वयस्कर माणसाला बोलवलं आणि विचारलं, बाबा हा रस्ता कुठं जातोय, काय जातोय? तेव्हा त्यांनी सांगितलं की हा रस्ता इथं इथं जातोय, तुम्हाला नेमकं कुठं जायचं? मग कुठं जायचं विचारल्याबरोबर त्या गाडी चालकानं सांगितलं की आम्हाला इथं जवळ जायचं. मग तेवढ्यात गाडीचा काच अजून खाली केला आणि खाली केल्यानंतर त्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसलेली एक महिला होती, ती त्या वयस्कर वयोवृद्ध बाबाला बोलू लागली, काय चाललं काय नाही, तुम्ही या ठिकाणी काय करत आहात, बकऱ्या किती दिवसापासून चारत आहात, म्हणजे अशा विनाकारण वेगवेगळ्या विषयावर बोलत होती. आता त्या बाबानं त्या महिलेला उत्तर द्यायला सुरुवात केली होती, पण मात्र गाडीचा काच सुरुवातीला अर्धाच उघडलेला होता, त्यामुळं त्या पुरुषाला, म्हाताऱ्या माणसाला त्या महिलेचा फक्त चेहरा दिसत होता. पण मात्र जेव्हा दोघा जणांचं बोलणं झालं तेव्हा त्या महिलेनं गाडीचा पूर्ण काच खाली घेतला. तेव्हा त्या म्हाताऱ्या माणसाला, वयस्कर व्यक्तीला एक मोठा धक्का बसला, कारण की गाडीमध्ये बसलेली जी महिला होती तिच्या अंगावर कुठल्याही प्रकारे कपडे नव्हते, पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये ती महिला गाडीच्या पुढच्या सीटवर बसलेली होती. तर तिच्यासोबत असणारा एक तरुण गाडी चालवत होता आणि अशा पद्धतीनं दोघंजण वाळवंटामध्ये जंगली परिसरामध्ये भटकत होते. आता असं करत करत त्या महिलेनं त्या पुरुषाला बोलायला सुरुवात केली. तेव्हा त्या पुरुषानं त्यांना विरोध केला, अशा कपड्यांमध्ये म्हणजे अशा अवस्थेमध्ये तुम्ही या ठिकाणी काय करतात, कशामुळे फिरत आहात, असे वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की आम्हाला असंच फिरायला आवडतं आणि आम्ही अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, नवीन नवीन लोकांना भेटत असतो आणि त्यांच्या प्रतिक्रिया विचारत असतो, काय चाललंय काय नाही, असं म्हणत म्हणत आणि असं फिरायला आम्हाला आवडतं म्हणून त्या महिलेनं त्या पुरुषाला अशाच पद्धतीनं बोलत बोलत उत्तेजित केलं. त्याच्या भावना एवढ्या उत्तेजित केल्या की त्या म्हाताऱ्या माणसा पुरुषाला तिनं स्वतःच्या अंगाला विविध ठिकाणी टच करावा लावलं, स्पर्श करावा लावला आणि तिच्या अंगावर कुठल्याही पद्धतीचे कपडे नव्हते. आता एवढं सगळं असताना त्या महिलेनं त्या म्हाताऱ्या माणसाला स्वतःचं धोतर देखील काढावं लावलं आणि त्याला सुद्धा नको ते कृत्य करावं लागलं. आता हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडल्यानंतर आणि ती महिला गाडीमध्ये बसून त्या ठिकाणाहून गेल्यानंतर ते म्हातारं सुद्धा त्याच्या त्याच्या घरी जाऊन झोपलं. पण मात्र काही दिवस निघून गेल्यानंतर घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं.
पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधल्या जैसलमेरमधल्या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या संपूर्ण घटनेला, गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे उत्तर प्रदेशातल्या ललितपूर जिल्ह्यामधून. उत्तर प्रदेशातल्या ललितपूर जिल्ह्यामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीचे वडील त्याच गावामध्ये एक किराणा दुकान चालवतात आणि किराणा दुकान चालवून घराचा उदरनिर्वाह करतात आणि त्या मुलीच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा ते वडील करत असतात. मग गावामध्ये, तालुक्यामध्ये चांगलं शिक्षण मिळत नाही म्हणून त्या वडिलांनी मुलीच्या शिक्षणासाठी त्या मुलीला दिल्लीला पाठवलं होतं आणि इंजिनियर करायचं ठरवलेलं होतं, कारण की मोठी झाल्यानंतर ती नाव कमेल, समाजामध्ये प्रतिष्ठा वाढवेल अशी इच्छा, अपेक्षा त्या मुलीच्या आई वडिलांची होती. म्हणून तिला दिल्लीमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी पाठवलेलं होतं. ठरल्याप्रमाणे लोकांकडून पैसे घेऊन, काही करून, इकडून तिकडून पैसे जमा करून त्या मुलीला शिक्षणासाठी दिल्लीमधल्या एका चांगल्या कॉलेजमध्ये पाठवलं, इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं आणि ती तरुणी सॉफ्टवेअर इंजिनियरसुद्धा झाली. सॉफ्टवेअर इंजिनियर झाली आणि इंजिनियर झाल्यानंतर तिला एका कंपनीमध्ये जॉबसुद्धा लागला, चांगली नोकरी देखील मिळाली. पण मात्र नोकरी मिळाली होती पण तिच्या मनाप्रमाणे तिला पगार मिळत नव्हती, कारण की सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळं तिला टेक्निकल नॉलेज मोठ्या प्रमाणात होतं आणि आपण या ठिकाणी एवढं 8-8, 10-10 घंटे काम करतोय, आपल्याला पाहिजे तेवढे पैसे मिळत नाहीत, त्यापेक्षा कमी वेळामध्ये जास्त पैसे कमवले तर, अशा गोष्टीचा नाद तिला लागला होता आणि पैसे कमवण्याची हौस लागली होती. म्हणून तिने एक चुकीचा मार्ग निवडला होता आणि तो चुकीचा मार्ग निवडण्यासाठी तिला तिच्या एका मित्राने मदत केली होती आणि ती तिच्या मित्राच्या मदतीच्या माध्यमातून दोघा जणांनी नको तसे व्हिडिओ काढायला सुरुवात केली. दोघं जण वेगवेगळ्या ठिकाणी जात होते, वेगवेगळ्या ठिकाणी परिसरामध्ये फिरत होते. कोणी अनोळखी एकटा व्यक्ती असला त्याला पकडत होते, त्याच्यासमोर ती महिला संपूर्ण कपडे काढत होती, भोगळं उभा राहत होती आणि त्याला नको ते कृत्य तिच्यासोबत करावं लावत होती. मग मिठी मारणं असेल, पप्पी घेणं असेल, असे वेगवेगळे प्रकार ती महिला करायला लावत होती. आणि तिच्यासोबत असणारा तिचा जो मित्र आहे तो मात्र कॅमेऱ्यामध्ये लपून लपून सगळे व्हिडिओ शूट करायचा आणि हे व्हिडिओ ते अनको तशा साईटवर, विदेशातल्या वेबसाईटवर अपलोड करायचे आणि त्याच्या माध्यमातून लाखो करोड रुपये कमवायचे. अशा पद्धतीनं त्या महिलेचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळं तिला चांगल्या पद्धतीचे पैसे मिळत होते, मोठी कमाई ती महिला करत होती. म्हणून तिला अशाच पद्धतीनं पैसे कमवण्याचा नाद सुद्धा लागला होता. मग अशाच पद्धतीनं फिरत फिरत ती एक दिवस राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये गेली, वाळवंटी परिसरामध्ये गेली आणि त्या परिसरामध्ये तिला एक वयस्कर व्यक्ती, ज्याचं वय 65 ते 70 वर्ष आहे, अथारा मासा म्हातारा व्यक्ती त्या महिलेला रोडच्या कडेला दिसला. तिच्या मित्रानं रोडच्या कडेला गाडी थांबवली आणि त्याला सुरुवातीला गाव कुठं आहे, रस्ता कुठं आहे असं विचारलं. जसं तो म्हातारा माणूस जवळ आला तसं महिलेनं गाडीचा काच खाली केला. शरीरावर कुठलेही कपडे नाहीत हे त्या म्हाताऱ्या माणसाला दाखवलं. त्याच्या भावना उत्तेजित केल्या आणि त्याला सुद्धा स्वतःचं धोतर काढायला भाग पाडलं. अशा पद्धतीनं गाडीच्या खाली उतरून त्या म्हाताऱ्या पुरुषाबरोबर त्या महिलेनं स्वतःचे सगळे कपडे काढून नको ते कृत्य केलं. आणि हे सगळं कृत्य तिचा मित्र मोबाईल कॅमेऱ्यामध्ये किंवा त्यांच्याकडे असणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये सगळं काही चित्रित करत होता, रेकॉर्ड करत होता. अशा पद्धतीनं त्यांनी हे संपूर्ण चित्रीकरण मार्च 2025मध्ये व्हायरल केलेलं होतं. पण मात्र याचं जे चित्रीकरण आहे ते जानेवारी 2025मध्ये झालेलं होतं. मग अशा पद्धतीनं चित्रीकरण झालं आणि ते त्यांनी विदेशातल्या वेबसाईटवर अपलोड देखील केलं आणि अपलोड केल्यानंतर हा व्हिडिओ बघता बघता विदेशातल्या लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचला. विदेशी लोक सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहू लागले. पण मात्र जेव्हा हा व्हिडिओ भारतामध्ये पोहोचला, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये पोहोचला, लोक त्या व्हिडिओमध्ये पाहून अनेक जण त्या महिलेला नावं ठेवत होते. पण मात्र त्या महिलेनं स्वतःचा चेहरा लपवलेला होता, ब्लर केलेला होता. तर तो जो वयस्कर पुरुष आहे तो मात्र स्पष्टपणानं, क्लिअरपणानं दिसत होता की कोण आहे, काय आहे म्हणून. मग तो व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की तो व्हिडिओ त्या म्हाताऱ्या माणसाच्या घरापर्यंत पोहोचला. जवळच्या लोकांनी पाहिला, भावकीतल्या लोकांनी पाहिला आणि त्या म्हाताऱ्या माणसाला नावं ठेवायला सुरुवात केली. ह्या वयात हे धंदे करता का, हेच बघायचं बाकी होतं का, हे तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं, असे आरोप त्या म्हाताऱ्यावर लावले आणि म्हाताऱ्याने डोक्याला मारून घेण्याची वेळ त्याच्यावर आली. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. पण मात्र त्या म्हाताऱ्याच्या नातेवाईकांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आमच्या या व्यक्तीबरोबर अशा अशा पद्धतीनं घडलेलं आहे आणि जे कोणी हे कृत्य केलंय त्याच्यावर योग्य ती कारवाई करा, कायदेशीर कारवाई करा अशी मागणी पोलिसांकडे केली. आता हे प्रकरण पाहिजे तेवढं सोपं नव्हतं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली होती आणि दखल घेऊन संपूर्ण रीतसर तक्रार दाखल घेतली. पण मात्र ज्या ठिकाणी हे शूटिंग झालेलं होतं, व्हिडिओ काढलेला होता, त्या परिसरामध्ये कुठेही कॅमेरा नव्हता, काही नव्हता, म्हणजे CCTV camera नव्हते, काही नव्हते. या ठिकाणी कोण आलं कोण गेलं याचा काहीही तपास पोलिसांना लागत नव्हता. म्हणून पोलिसांनी त्यांची सर्व्हिलन्स टीम कामावर लावलेली होती. वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून जिथून रोड येतोय तिथून जिथं रोड संपतोय तिथपर्यंत परिसरामधले CCTV कॅमेरे तपासले. हीच गाडी होती का, हाच नंबर होता का, याचं सगळे लोकेशन डिटेल्स, त्या ठिकाणी कोण कोण आलं होतं, कोण कोण गेलं होतं, याची सगळी माहिती तपासून पोलिसांना माहिती मिळाली. आणि माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी राजस्थानमधून थेट दिल्लीच्या दिशेनं वाटचाल केली आणि दिल्लीच्या दिशेने वाटचाल करून ती जी आरोपी महिला आहे आणि तिचा जो साथीदार तरुण आहे या दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर समजलं की ती तरुणी, ती महिला एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि पैसे कमवण्यासाठी, जास्त हे करण्यासाठी अशा पद्धतीचे उद्योग ती करत होती. पण मात्र तिच्या घरच्यांना, आईवडिलांना या संपूर्ण प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती की ती नेमकी काय करते, कशा पद्धतीनं करते आणि एवढे पैसे नेमके कुठून आणते. जेव्हा पोलिसांनी तिला अटक केली होती, तिच्या आईवडिलांना सांगितलं होतं, तेव्हा ते ढासाढासा रडत होते. त्यांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा लागलेल्या होत्या. ज्यांनी स्वप्न पाहिले होते त्यांची मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर होणार आहे, त्यांचं नाव कमावणार आहे, तीच मुलगी भोगळं होऊन अशा पद्धतीनं रोडला फिरत होती, त्यामध्ये दुसऱ्यांची बदनामी करत होती. तिच्यावर आता पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे, तिला अटक केलेली आहे आणि तिच्या साथीदाराला देखील अटक केलेली आहे. या जोडप्यानं फक्त राजस्थानमधल्या जैसलमेरमध्येच अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवलेला नसून अशा पद्धतीचे व्हिडिओ त्यांनी राज्यातल्या विविध भागामध्ये सुद्धा बनवलेले आहेत, विदेशामध्ये जाऊन सुद्धा बनवलेले आहेत आणि वेगवेगळ्या अनोळखी लोकांसोबत असे व्हिडिओ त्यांनी बनवून विदेशी वेबसाईटला विकलेले आहेत आणि त्यामधून लाखो रुपये कमवलेले आहेत. पण मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर आता रीतसर तक्रार दाखल झाली असून कायदेशीर त्यांचे सगळं काही त्यांच्यावर सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये विविध प्रकारच्या घटना घडतायत, त्याच पद्धतीनं ही घटना घडल्यामुळं एक वेगळं आश्चर्य होत आहे की एक महिला अशा पद्धतीनं कसं काय करू शकते, म्हणून तिचं नाव समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बदनाम होतंय. अनेक TV चॅनलनं, वर्तमानपत्रांनी त्या महिलेचं नाव छापलेलं आहे, त्यामुळं तिच्या घरच्यांची मोठ्या प्रमाणात बदनामीसुद्धा होत आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.